नमस्कार मित्रांनो, पुढील अपडेटसाठी चॅनलला नक्की.
हे बघा, आपल्याला आता काय करायचं आहे, दोन अंकी संख्येचं वाचन आणि लेखन सोप्या पद्धतीनं, म्हणजे एखाद्याला एखाद्या वेळेस आपल्याला काय येते, अडचण जाते, काय जाते, अडचण जाते. मग ती अडचण आणि ते आपल्याला कधी कधी समजत नाही कसं वाचायचं किंवा काही मुलांना कळत नाही. मग त्यावेळेस आपण काय करू, सोप्या पद्धतीनं तुम्हाला मी सांगतो आता की तिचं वाचन किंवा त्या संख्येत कसं असतं आणि कसं आपण लक्षात ठेवलं की आपण सोप्या पद्धतीनं पटापट शंभरपर्यंतचे अंक कसे ओळखू शकतो, कसे वाचू शकतो आणि कसे लिहू शकतो. त्याच्यासाठी आपल्याला आता बघा फळ्यावर मी तुम्हाला काही गोष्टी इथं दाखवतो. पाहता दोन अंकी संख्या, आपण त्याचं वाचन आणि लेखन. आता तुम्हाला माहिती आहे दोन अंकी संख्येमध्ये उजवीकडची जी संख्या असते तर ती काय असते, एकक असते. काय असते ती, एकक असते. आणि डावीकडची काय असते, दशक असते. काय असते, दशक असते. मग आता आपल्याला पक्क लक्षात ठेवायचे की ज्यावेळेस आपण संख्या वाचन करतो किंवा एखादी संख्या आपल्याला कोणीतरी सांगतं हम्म तर त्यावेळेस त्या संख्येमध्ये एकक स्थानचा अंक ओळखण्याची एक पद्धत आहे, म्हणजे एक टीप ट्रिक आहे तुम्हाला की ती जर आपण सारखं जर हे केलं तर तुम्हाला एकक स्थानी काय म्हणजे त्या संख्येचं तुम्हाला जर सांगितलं की त्या संख्येचा जर तुम्ही सराव केला मी सांगितल्याप्रमाणे तर त्या संख्येमध्ये एकक स्थानी कोणता अंक आहे हे आपल्याला पटकन एका मिनिटात आपल्याला काय सांगता येतं, समोरची संख्या सांगितल्याबरोबर आपल्याला ते सांगता येतं. तर ते कसं बघा आता. हां, आता आपण पाहू, समजा आपल्याला काय करायचं आहे की एखादी जर संख्या असेल आणि त्या संख्येमध्ये त्या संख्येमध्ये जर समजा अ आला, काय आला, अ आला, काय आला, अ आला. त्या संख्येमध्ये जर अ आला किंवा त्या संख्येमध्ये परत काय आला, त्या संख्येमध्ये एक आला, काय आला, एक, म्हणजे एक जर असेल किंवा त्या संख्येमध्ये जर समजा एक्के आला, काय आला, एक्के आला, किंवा परत काय म्हणते आपल्याला एक्का आला, काय आला, एक्का आला, एक्के आला, काय आला, एक्के आला. हे जर संख्या हे जर शब्द आले असतील, समजा तुम्हाला एखादी संख्या जर सांगितली तर त्याच्यामध्ये निश्चित ह्या एकक स्थानी ह्या एकक स्थानी काय असतं, एक हा अंक असतो. काय असतो, एक हा अंक असतो. कधी, ज्यावेळेस संख्याचं वाचन अ एक एक्के एक्का एक्के असेल त्यावेळेस काय असतं, त्या संख्येमध्ये एक असतो. एक हा निश्चित त्या संख्येमध्ये आलेला असतो. मग आता पहा, समजा आता मी तुम्हाला एखादं उदाहरण सांगतो. हां पहा, समजा आता एकवीस काय आहे, त्याच्यामध्ये एक आला. काय आला? एक. एकवीस म्हणजेच ह्या एकक स्थानी ह्या एकक स्थानी काय असणार आहे? एक असणार आहे. काय असणार आहे? एक. समजा एकतीस आहे तर तिथं पण काय असणार आहे त्याच्यामध्ये? एक असणार आहे. समजा एक्क्याऐंशी आहे, काय आहे? एक्क्याऐंशी, तर एक्क्या आलं. काय आलं? एक्क्या. एक्क्या म्हणजेच एक, म्हणजेच एकक स्थानी काय असणार आहे? एक असणार आहे. एकक स्थानी काय असणार आहे? एक असणार आहे. लक्षात आलं तुमच्या? मग मला सांगा बरं, आता समजा एकसष्ट आहे तर एकसष्ट मध्ये एकक स्थानी एक असेल का? असणार. एकाहत्तर मध्ये असणार. एकाहत्तर मध्ये असणार. एक्क्याऐंशी मध्ये हा असणार. एक्क्याण्णव मध्ये असणार. कारण त्याच्यात काय आहे? एक, एक्क्या, एक्के आहे का नाही? हा शब्द आला की समजायचं त्याच्यामध्ये काय आहे? एक आहे. एकक स्थानी काय आहे? एक आहे. ठीक आहे. मग आता बघूया आपण आता तसंच दुसरं. आता दुसरं म्हणजे आपल्याला आपण जर बघितलं तर बघा आता आता जर एकक स्थानी जर म्हणजे आपण संख्या वाचन करताना जर समजा असा शब्द आला, काय शब्द आला बघा आता, बा शब्द आला. काय शब्द आला? बा शब्द आला. त्याच्यानंतर ब शब्द आला, हा, किंवा त्याच्यानंतर बे शब्द आला. काय आला? बे. त्याच्यानंतर आला ब्या शब्द आला. कोणता आला? ब्या शब्द आला. तर बा ब बे ब्या, बा ब बे ब्या हे जर शब्द असतील तर या एकक स्थानी नक्कीच कोणता अंक असतो? दोन अंक असतो. कोणता अंक असतो? दोन अंक असतो. हे आपण पक्क ध्यानातच ठेवायचे. आता बघा, समजा आता तुम्हाला आलं बावीस. काय आलं? बावीस. तर बावीस मध्ये बा आला. काय आला? बा. म्हणजेच तिथं कोणता एकक स्थानी कोणता अंक असणार आहे? दोन. एकक स्थानी कोणता अंक असणार आहे? दोन. बा आला आहे की नाही? बा वीस. बत्तीस मध्ये ब आला. बत्तीस मध्ये ब आला. ब आला म्हणजे तिथं किती असणार एकक स्थानी? दोन. त्याच्यानंतर बेचाळीस. बेचाळीस मध्ये बे आला. बे बे म्हणजे तिथं एकक स्थानी किती असणार आहे? दोन. एकक स्थानी किती असणार आहे? दोन. त्याच्यानंतर समजा आपण ब्याऐंशी म्हणलं आपण, ब्याऐंशी, ब्या ब्या आलं. ब्या म्हणजेच ब आलं. ब ब बे ब्या आलं की समजायचं की एकक स्थानी काय असणार आहे? दोन असणार आहे. हे जे एकक स्थान आहे तर ह्या एकक स्थानी काय असणार आहे? दोन असणार आहे. कधी? जेव्हा बा ब बे ब्या आलेला असेल त्यावेळेस. आता बघा, आता जर समजा एखाद्या संख्येच्या एकक स्थानी एखाद्या संख्येच्या एकक स्थानी ज्यावेळेस संख्या सांगल त्यावेळेस जर समजा असं ते आलं, काय आलं? ते आलं, किंवा त्यामध्ये हं त्रे आलं. काय आलं? त्रे आलं. त्रे आलं. काय आलं? त्रे आलं. बघा, ते, त्रे, त्र्या असं जर समजा उच्चार आला की समजायचं त्याच्या एकक स्थानी काय आहे? तीन आहे. काय आहे? तीन आहे. लक्षात येतं तुमच्या? पहा, आता समजा तेवीस आहे. काय आहे? तेवीस. तर तिथे एकक स्थानी किती असणार आहे? तीन असणार आहे. किती असणार आहे? तीन. किंवा समजा त्रेचाळीस आहे. काय आहे? त्रेचाळीस. त्रेचाळीस मध्ये काय आला? त्रे. काय आला? त्रे. त्रे आला म्हणजे तिथे एकक स्थानी किती आहे? तीन. किती आहे? तीन. हे झालं त्रेचाळीस. काय झालं? त्रेचाळीस. समजा आता त्र्याऐंशी आहे. काय आहे? त्र्याऐंशी. त्याच्यामध्ये त्रे आलं. काय आलं? त्र्या. त्र्या आलं म्हणजे तिथं किती असणार एक एक स्थानी? तीन असणार आहे. किती असणार आहे? तीन. असं सोप्या पद्धतीनं आपण लक्षात ठेवायचं, म्हणजे काय होतं, आपलं चुकणार नाही. आता जर एखाद्या ठिकाणी म्हणजे ज्यावेळेस संख्या असेल त्यावेळेस जर समजा असं आलं, काय आलं? चौ आलं. काय आलं? चौ आलं. किंवा चो आलं. काय आलं? चो. किंवा चौरे आलं. काय आलं? चौरे आलं. किंवा चव्वे आलं. काय आलं? चव्वे. हे जर संख्या, हे जर शब्द आले तर समजायचं नक्कीच ह्या एकक स्थानी किती आहे? चार आहे. किती आहे? चार आहे. पहा, समजा चौदा. किती? चौदा. एकक स्थानी किती येणार? चार. चौतीस किती येणार? चार. चौऱ्याहत्तर किती येणार? चार. चौऱ्याहत्तर किती येणार? चार. चौऱ्याऐंशी किती येणार? चार. चौऱ्याण्णव किती येणार? चार. चौ आलं अगोदर. काय आलं? चौ. चौ आलं म्हणजेच किती आलं त्याच्यामध्ये? चार आलं. किती आलं? चार. समजतं ना? लक्षात येतं? ठीक आहे. आता चौ चौऱ्या हे झाल्यानंतर आता पुढचा जो शब्द आहे तर जर समजा बोलण्यामध्ये उच्चारामध्ये जर समजा प आलं किंवा पा आलं, काय आलं? पा आलं. त्याच्यानंतर पंच आलं. काय आलं? पंचे. काय आलं? पंचे, पंच, हे का नाही? हे जर शब्द आले असे तर समजायचं ह्या एकक स्थानी किती असणार आहे? पाच असणार आहे. किती असणार आहे? पाच असणार आहे. आता पहा, जसं की पंचवीस. काय? पंचवीस मध्ये तिथे किती असणार आहे? पाच. पंचवीस मध्ये एकक स्थानी किती असणार आहे? पाच. हा, पंचवीस मध्ये एकक स्थानी किती असणार आहे? पाच. पस्तीस मध्ये पाच. पंचेचाळीस मध्ये पाच. पंच्याहत्तर मध्ये पाच आहे का नाही? पंचा वगैरे शब्द आले की आहे का नाही, पंच पंच पंचा पंचे आहे का नाही, प हे शब्द आलं, पचा शब्द असला की समजायचं त्या शब्दा त्या अक्षर म्हणजे काय आपलं त्या संख्येमध्ये पाच नक्कीच आहेत. एकक स्थानी काय आहेत? पाच आहेत. समजलं? पहा आता अशाच पद्धतीनं जर समजा सहाची जी शब्द असेल, सहा जर समजा संख्या असेल एकक स्थानी तर तिथं तिथं काय येतं? पहा सोळा, सोळामध्ये स येतं आहे का नाही, सो. त्याच्यानंतर सव्वीस काय येतं? स आलं, काय आलं? सौ आहे का नाही, सव्वीस. त्यानंतर छत छत्तीस आहे का नाही, त्यानंतर छे छेचाळीस आहे का नाही, सेहेचाळीस छेचाळीस. त्याच्यानंतर छप्पन्न, काय छ आला की समजा त्याच्यामध्ये सहा आहे, काय आहे? सहा आहे ते. त्यानंतर शहा शहात्तर आहे का नाही, शहाऐंशी शहाण्णव, शहा आलं शहा की समजा त्याच्यामध्ये काय आहे? सहा आहे, काय आहे? सहा आहे. लक्षात आलं तुमच्या? पहा तसंच अजून पहा असंच जर समजा एखाद्या संख्येमध्ये काय आलं, समजा बघा सत आलं, काय आलं? सत आलं. त्याच्यानंतर सत्ता आलं, काय आलं? सत्ता आलं. त्याच्यानंतर सत सत्ता सत्ते आहे का नाही. त्यानंतर सदू, काय आलं? सदू आलं. त्याच्यानंतर काय आलं? सत्य आलं, काय आलं? सत्य आलं. तर समजायचं त्या संख्येच्या ह्या एकक स्थानी किती आहेत? सात आहेत. किती आहेत? सात. पहा सत सत्ता सत्ते सदू, तर त्याच्यामध्ये काय आहे? सात आहे. काय आहे? सात आहे. आता पहा हे सत सत्या सत्ते सदू असलं की समजायचं एकक स्थानी किती आहे? सात आहे. किती आहे? सात आहे. त्याच्यानंतर जर समजा एकक स्थानी पहा काय आहे? अट आहे. काय आहे? अट आहे. त्यानंतर अठ्ठा आहे. काय आहे? अठ्ठा आहे. त्याच्यानंतर अठ्ठे आहे. काय आहे? अठ्ठे, अठ्ठ्या आहे का नाही, अठ्ठ्या. हे शब्द जर असतील ते समजायचं एकक स्थानी किती आहेत? आठ आहेत. एकक स्थानी किती आहेत? आठ आहेत. एकक स्थानी किती आहेत समजायचं? आठ आहेत. कधी? जेव्हा अट अठ्ठा अठ्ठे अठ्ठ्या हे ज्यावेळेस वाचनात येतं आहे का नाही संख्येचे, त्यावेळेस समजायचं की एकक स्थानी किती आहे? आठ आहे. किती आहे? आठ आहे. त्याच्यानंतर नऊचं जे आहे एकक स्थानी जर नऊ असेल तर त्यावेळेस सगळं सोपं आहे. तर त्यावेळेस समजा पहा आता जर समजा एकूण हा शब्द जर असेल, पहा एकूण कोणता?
पहा, एकोणीस, एकोणतीस, एकोणचाळीस, एकोणपन्नास, एकोणसाठ, एकोणसत्तर. हा, हे जर शब्द असेल तर समजायचं ह्या एकक स्थानी किती आहेत? नऊ आहेत. एकक स्थानी किती आहेत? नऊ आहेत. समजलं तुम्हाला? लक्षात आलं का तुमच्या आता? हां, बा अशा पद्धतीने काय करायचं तुम्ही सराव करायचा, म्हणजे तुम्हाला एक ते नव्याण्णव पर्यंतचे तुमचे जे अंक आहेत ते अजिबात चुकणार नाही. समजतं? लक्षात आलं का? कोणाकोणाच्या लक्षात आलं? शाबास, ठीक.
व्हिडिओ उपयुक्त वाटल्यास पुढील व्हिडिओच्या अपडेटसाठी चॅनेलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन क्लिक करायला विसरू नका.